भाव होता, त्या भावातला एक जरी टक्का एक जरी टक्का आपल्याकडे आला तरीही आपण जीवनातून तरून जाऊ. आपण देवाला असणारा भाव, देवाला काहीच नको, देवाला भावभक्ती हवी, पण ती भावभक्ती
दीक्षार्थीला बोलवा बरं एक मिनिट, या म्हणा.
दीक्षार्थींनी इकडे यायचं आहे.
हा, मंदिरात गेले. हो हो हो.
भावभक्ती आपल्याला देवाला जी अपेक्षित श्रद्धा आहे ना ते पाहिजे. पैसा नको, वेळ नको, काहीच नको, भावभक्ती हवी. पण जेव्हा तुमच्याकडे भावभक्ती असेल ना, देवाला तुम्ही धन तन मन सगळंच आपण अर्पण करू शकतो. आपल्यामध्ये तेवढी पावर भक्ती उगा ना वय, उगाच नाहीये देवाने स्वीकार केला तिच्या भक्तीचा. देव प्रसन्न होणं एवढं सोपं आहे का हो? आली साधा सन्निधानातले भक्त होते ज्यांनी आपलं अख्खं जीवन देवाला अर्पण केलं होतं, ते जीवन अर्पण करून सुद्धा त्यांच्यावरती देव प्रसन्न झाले नाही. कदाचित का झाले नाही? साधेने जो निश्चय केला होता, प्राण गेला तरी चालेल पण मी देवाला भेटल्याशिवाय खाणार पिणार नाही, त्यामुळे देवाने प्रसन्न व्हावं लागलं. देवाला मजबूर करावं. आपण एखाद्याकडून काम काढून घ्यायचं असेल, आपण मजबूर करतो. देवाला मजबूर देव कशाने होतो? भक्तीने होतो, प्रेमाने होतो. स्वामी जेव्हा नाशिकला कंटाळतात, हे कुणीच काही ऐकत नाहीये, वैतागलोय मी, नको माग जे सन्निधानात नाही ते ऐकत नाही, जे सन्निधानात आहे ते ऐकत नाही, कंटाळले देव नदीत जातात, चाललो मी आता निघून, पार गळ्याभर पाण्यापर्यंत जातात. तिकडून बाईसा माग येते आणि बाईसा माग नंतर पदर धरून येते. पदर धरल्याबरोबर तिच्या नाकातोंडात पाणी जातं आणि स्वामी तिथून मागे फिरतात. या बाईसामुळे कुठेच जाता येत नाही. का? आवडी आहे तेवढी, म्हणून ती आपली आवडी असणं गरजेचं आहे. आज या ठिकाणी आपलं स्मृतिस्थळ निरूपण संपलेलं आहे आणि स्मृतिस्थळ निरूपण संपल्यानंतर आज यानंतर गुरुवर्य श्री मोठे बाबांचं, बुलढाणा आश्रमाचे संचालक मोठे बाबांचं आगमन होईल, इथे दीक्षा संपन्न होईल आणि त्यानंतर बाबांचं निरूपण ऐकायचं आणि सर्वांनी भेटायचं आहे. तोपर्यंत आपण सगळ्यांनी एकदा देवाच्या नावाचा हात जोडून जयकार करूया. या 5-6 दिवसामध्ये निरूपण करताना काही एखादा शब्द तुम्हाला वाईट वाटला असेल त्याबद्दल सर्वांची क्षमा मागतो. बाजारात आलेल्या गेल्यानंतर चांगली चांगली भाजी निवडून घेतो, खराब तिथंच ठेवतो. तसं माझ्याकडून जे काय ऐकलं ते चांगलं चांगलं घ्या, बाकी माझ्याकडेच राहू द्या.
श्री गोपाल कृष्ण महाराज की, अंबाळीचे बाबा की, अंबाळीचे बाबा की. गुरुवर्य श्री बाबांचं आगमन इथे मंदिरात झालेले आहे. आपण आहे त्या जागेहून बाबांना एकदा दंडवत करूया. आल्यावर पण करू, पण बाबा इथं आलेत म्हणून अगोदर करूया दंडवत. आता कोणीही हालू नका. बाबा आले की सगळ्यांनी जागेवर उभं राहायचं आहे. उभं राहिल्यानंतर आहे त्या जागेवरती बाबा त्या टोकापासून इथे येईपर्यंत वाकून दंडवत करायचं आहे आणि वाकूनच राहायचं आहे. ज्यांना दुखणं असेल ते दुखणं जाऊ शकतो जर एवढा वेळ वाकून राहिले तर. म्हणून जोपर्यंत बाबा आसनावरती आसनस्थ होत नाही तोपर्यंत आपण उठायचं नाही. दंडवत हो.